सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हाती आले उन्हाळी कांदा क बाजारभाव. आज पुणे, नाशिक, लासलगाव, लासलगाव निफाड ह्या जिल्ह्यामध्ये कांद्या संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी नवीन आला असेल त्यांनी नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव बघता येईल. चला तर मग जाणून घेऊया आपल्या हातातली पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे धाराशिव लाल कांदा. आवक होती तीन क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार एकशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वाई लोकल कांदा. आवक होती पंधरा क्विंटल. किमान दर मिळाला आठशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कामठी लोकल कांदा. आवक होती चाळीस क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे शेगाव नंबर एक कांदा. आवक होती सातशे सहा क्विंटल. किमान दर मिळाला सातशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार तीनशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार तीनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे शेगाव कांदा नंबर दोन. आवक होती पाचशे दोन क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सातशे रुपये. कमाल दर मिळाला सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे शेगाव कांदा नंबर तीन. आवक होती तीनशे पंधरा क्विंटल. किमान दर मिळाला एकशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला तीनशे पन्नास रुपये. कमाल दर मिळाला तीनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर उन्हाळी कांदा. आवक होती एक हजार तीनशे अडुसष्ट क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार रुपये. कमाल दर मिळाला एक हजार चारशे पन्नास रुपये.